जालना शहरातील लक्कडकोट येथील काजी कब्रस्तानच्या विकास कामांचे आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न. आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर वीस कोटी रुपयाच्या विकास कामातील जालना शहर महानगरपालिका हद्दीत झालेल्या काजी कब्रस्तान लक्कडकोट येथे संरक्षण भीत व गट्टू रोडच्या कामासाठी अंदाजित चाळीस लाख रुपयेच्या कामाचे लोकार्पण सोहळा आज दिनांक सोळा रविवार रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते थाटात पार पडला. सदरील कामासाठी शिवसेना उपशहर प्रमुख शेख नजीरभाई यांनी पुढाकार घेऊन पाठपुरावा करून संपूर्ण काम स्वतःच्या देखरेखीखाली केले. त्यासाठी आमदार अर्जुनराव खोतकर यांच्याकडून विकास कामासाठी चाळीस लाखाचा निधी मंजूर करवून घेतला आणि काजी कब्रस्तानचा चेहरामोहरा शेख नजीरभाई यांनी बदलून टाकला. या ठिकाणी पाण्याची व्यवस्था, रस्ते, वेगवेगळे वृक्ष लागवड, जनाजा नमाज पठणसाठी शेड इत्यादी कामे करून शेख नजीर यांनी काजी कब्रस्तानला सुसज्ज बनवले. कार्यक्रमासाठी आमदार अर्जुनराव खोतकर, फिरोजलाला तांबोली, भाऊसाहेब घुगे, विष्णुभाऊ पाचफुले, जावेदभाई, जफर खान, सगीर पैलवान, ॲडव्होकेट अशफाकभाई, अक्कूभाई, मुसाभाई परसुवाले, बाबा कुरैशी, राजेक कुरैशी, शेख फेरोज, नईम वस्ताद, जहीरभाई काजी, जफरभाई काजी, गुड्डू काजी, इम्रान एम डी, नासिर काजी, असलम बेग, शेख बशीर, जावेद सिद्दीकी, अकबर शहा, शेख मुज्जू, ताहेरभाई, बडे खान, बिलाल सौदागर, बाळू बनसोडे यांच्यासहित परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी आमदार अर्जुनराव खोतकर यांनी काजी कब्रस्तानसाठी निधी निधी देण्याचा शब्द दिला होता. त्यानंतर निधी देऊन शब्द पूर्ण करून चाळीस लाखाचा निधी दिला. त्या कामातून आज काजी कब्रस्तान हे सुसज्ज वृक्षारोपण, पाणी इत्यादीबाबत पूर्ण झाले असून यावेळी आमदार अर्जुनराव खोतकर यांनी शिवसेनेचे उपशहर प्रमुख शेख नजीरभाई यांचे भरभरून कौतुक केले. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे म्हणाले की, कब्रस्तानमध्ये आल्यानंतर हे कब्रस्तान आहे असं वाटतच नाही, कारण येथे भरपूर वृक्षारोपण तसेच पाण्याची व्यवस्था करण्यात आल्यामुळे एखाद्या गार्डनमध्ये आल्यासारखे वाटत असल्याचे भाऊसाहेब घुगे यांनी म्हणून शेख नजीरभाई यांच्या कामाचे भरभरून कौतुक केले.
अर्जुनराव खोतकर साहेब यांनी नगर विकास विभागावरून हा निधी खेचून आणला आणि नुसता या जालना शहरामध्ये काजी कब्रस्तान ईदगाच नाही, परंतु राजाबाग ईदगाह असेल, सदरबाग ईदगाह असेल, इथेही सदर बाजार ईदगाहसाठी एक करोड रुपयाचा निधी भाऊंनी दिला, राजाबागसाठी चाळीस लाख रुपये दिला आणि या शहरातील मुस्लिम समाजाच्या वेगवेगळ्या विकास कामासाठी म्हणजे शादीखाना असेल, कब्रस्तानचं संरक्षण भीत असेल किंवा ईदगाहचं सुशोभीकरण असेल, या कामासाठी भाऊंनी हा निधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि
लफ्ज आपके सामने बोल रहा हूँ कि ये जो अपने पास जो आए वाले अर्जुन राव खोतकर साहब, ये अपने लिए क्या नहीं करते, फिर वोट के माध्यम से अपन पीछे क्यों रहना चाहिए? हमने अभी नगर परिषद आ रही है, महानगर पालिका आ रही है। आप लोगों से मेरी एक गुजारिश है कि हम ज़्यादा से ज़्यादा तादाद में सही और अच्छे वक्त का काम करिए और हमारे शिवसेना को वोट डालिए। मैं इतना ही आप लोगों से रिक्वेस्ट करता हूँ। खुदा हाफिज़।
लोग भाऊ तक पहुंचे नहीं. अभी आप लोग गए, आपने देखे कि चालीस लाख की निधि भाऊ ने यहाँ दे दी. तो जैसा मेरा बोलना है कि आप लोग भाऊ से जुड़ के देखो, एक बार एक बार जुड़ से देखो, जुड़ के देखो, एक बार उनको काम बोल के देखो, आपका काम वो होगा.
दिए ये आज देखो ये कब्रिस्तान, यहाँ लोग आने के लिए डरते थे पाँच के छः के बाद. आज भाऊ ने हमारे को हिम्मत दिए, काम दिए और ये भाई भाऊ की मेहनत है इसमें. जो आपको भाऊ ने, भाऊ के हम बहुत बहुत शुक्रगुजार हैं कि भाऊ ने ये कब्रिस्तान को जब भाऊ जाते थे तो भाऊ ने दो चार बार जाते वक्त ऐसा झाँक के देखे, भाऊ बोले ये काम बहुत अच्छा हुआ. हमारे विष्णु भाऊ पाँच फुले हमको बोले भाऊ हम जा रहे थे तो ये काम अच्छा हुआ. तो हमारी एक गुजारिश है आपसे कि देखो पहला आमदार था, उसने पंद्रह साल चुन के आया, पाँच पाँच साल आगे पीछे हुआ, लेकिन कोई ऐसा कब्रिस्तान को ने काम नहीं दिया. हमारे सदर बाजार ईदगाह तो हमारे अशफाक साहब को एक कोटी रुपए का काम दिया गया ईदगाह कब्रिस्तान का. उसके बाद अभी राजाबाग सवार, फिर भाऊ ने अभी परसों के दिन जमील मौलाना को बुला के वो रोड का पूरा बेहाल था, वहां से पांच कोटी रुपए मंजूर करके लाए और पांच कोटी रुपए का निधि दिए. फिर हमको ये इसका चालीस लाख का निधि दिए. जब इस ये काम हुआ तो हमारी एक ही गुजारिश है, कोई भी वार्ड हो वहां पर आपने ये नहीं देखना कि वो कौन है, आपने ये देखना चाहिए कि वो अर्जुनराव खोतकर साहब है और उनको वोट दे रहे हैं अपन. बस मैं इतने बोल के अपने जरूरी समाप्त करता हूँ.
जालना शहरामध्ये सर्व समाज घटकाला न्याय देण्याची प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे. विकास कामं कुठंही काही न बघता विकास कामं आम्ही या ठिकाणी सुरू केलेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये रस्ते असतील, स्मशानभूमी असेल, कब्रस्तान असेल, सर्व भागामध्ये विकासाचे काम आम्ही या ठिकाणी सुरू केलेले आहेत. मला असं वाटतं की पाच वर्षापर्यंत आमच्या स्वप्नातला जालना स्वच्छ सुंदर जालना निश्चितपणे करून देऊ. धन्यवाद.